नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविका ताईंसाठी, मदतनीस ताईंसाठी खूप महत्त्वाचे अपडेट आणि परिपत्रक आपल्या समोर आलेले आहे. दिनांक बघा परिपत्रकाची कधीची आहे, 12/11/2025 हे परिपत्रक आहे. ग्रामीण भागातील सर्व अंगणवाडी सेविका आणि शहरी भागातील सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्यासाठी हे परिपत्रक महत्त्वाचं असणार आहे. आपल्याला माहिती आहे की डिसेंबर महिना सुरू होणार आहे, परंतु या डिसेंबर महिन्यामध्ये आधारशिला वेळापत्रकानुसार आपल्याला कृती घेण्यास सांगण्यात आलेलं आहे. दररोज ते वेळापत्रक कशा पद्धतीने असणार हे सर्व सविस्तरपणे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यामुळे सर्व अंगणवाडी सेविका ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, हे परिपत्रक काय म्हटलेलं आहे ते जाणून घेऊया. उपरोक्त विषयास अनुसरून कळवण्यात येत आहे की विषय बघा, विषय खूप महत्त्वपूर्ण आहे. माहे डिसेंबर 2025 आधारशिला वेळापत्रकानुसार कृती घेण्याबाबत. संदर्भ बघा, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020. तर बघा, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 नुसार अंगणवाडी केंद्रामध्ये 3 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांना आधारशिला बाल शिक्षण क्रमानुसार पूर्वशालेय शिक्षण देण्यात येते. त्या अनुषंगाने माहे डिसेंबर 2025 महिन्याचे ECC आधारशिला कृतींचे वेळापत्रक यासोबत देण्यात येत आहे. दिलेल्या वेळापत्रकाप्रमाणे अंगणवाडीमध्ये 3 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांचे उपक्रम घेण्यात यावेत. सर्व मुख्य सेविका यांनी संबंधित बीटमधील अंगणवाडी सेविकांना सदर वेळापत्रक उपलब्ध करून द्यावे. मुख्य सेविका बाल विकास प्रकल्प अधिकारी यांनी या वेळापत्रकामध्ये अंगणवाडीमध्ये योग्य उपक्रम घेत असल्याची खात्री करावी व अंगणवाडी सेविकांना आवश्यक ते मार्गदर्शन करावे. बघा, व्हॉट्सअपवर आपला जो ग्रुप आहे ई आकारच्या, त्या ग्रुपवर सुद्धा व्हॉट्सअपवर दररोज या कृती घ्यायच्या आहेत आणि त्या ग्रुपवर ई आकारचा जो ग्रुप आहे याच्यावरती माहिती पाठवायची आहे, अशी माहिती आपल्या समोर आलेली आहे. आता आधारशिला बालवाटिकेचं कशा पद्धतीने वेळापत्रक असणार हे जाणून घेऊया. तर बघा ताईंनो, डिसेंबर महिन्याचं आधारशिला बालवाटिकेचं जे शेड्यूल आहे, जे वेळापत्रक आहे ते आपल्या समोर आहे. वरती बघा तुम्ही, इथं बघा तुम्ही सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार, म्हणजे 1 तारखेपासून 6 तारखेपर्यंत हे प्रमाणपत्र, हे परिपत्रक तेच राहणार आहे, म्हणजे हे वेळापत्रक तेच राहणार आहे. तर त्या वेळापत्रकामध्ये आपण काय करायचं आहे ते जाणून घ्या. बघा, स्वागत करायचं आहे 5 मिनिटं, म्हणजे मुले आल्यानंतर स्वागत. 25 मिनिटे बघा काय करायचं आहे, खेळघर कोपरा, हस्तकाम कोपरा, बोधात्मक कोपरा, वाचन कोपरा. बालकांना सक्रियपणे हव्या त्या कोपऱ्यातील खेळात सहभागी होऊ द्यायचं आहे, म्हणजे 25 मिनिटे सोमवार, मंगळवार, बुधवार, म्हणजे 1 तारखेपासून 6 तारखेपर्यंत आपण याचप्रमाणे कृती घ्यायची आहे. त्याच्यानंतर 10 मिनिटाची सुट्टी करायची आहे. त्याच्यानंतर बघा पुन्हा 20 मिनिटे प्रार्थना, बालकांची स्वच्छता म्हणजे नखे, दात इत्यादी तपासणी, चेतना, व्यायाम, योगासने हे घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा त्याच्यानंतर पुढचं बघा, गाणी गोष्टी म्हणजे गोष्ट वाचून दाखवणे, गाणी म्हणजे प्राण्यांची गाणी, पाळीव प्राण्यांची गोष्टी, हे सर्व घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा पुढचे 20 मिनिटे बौद्धिक विकासासंदर्भात घ्यायचे आहेत, म्हणजे जड हलके, मोठा गट, अंकांचे डॉमिनोज, उंच बुटका समजून घ्यायचे, हे सर्व करायचं आहे. त्याच्यानंतर बघा पुढचे 20 मिनिटे अक्षरांचे डॉमिनोज, गोष्ट वाचन, मोठ्या चित्र असलेल्या पुस्तकांचा वापर करायचा आहे. इथं संवाद साधायचा आहे, म्हणजे मी वाघ भेटला असं कृती करून मुलांना दाखवायचं आहे. त्याच्यानंतर बघा पुढचे 30 मिनिटे डोक्यावर पुस्तक ठेवून तोल सांभाळून चालणे ही कृती घ्यायची आहे. खेळ, उंच झाडे बुटकी झाडे हे घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा पुढची 30 मिनिटे घडीकाम, चला नाचूया, मुक्त चित्र, रंगकाम, झाडाच्या आकारावर बिया व दगड लागणे, क्षेत्रभेट, हे सर्व नियमांप्रमाणे द्यायचं आहे. बघा ताईंनो, सोमवारची कृती वेगळी राहणार आहे, मंगळवारची कृती तुम्हाला इथे हे दिसत आहे ना, हे एरो एक नंबरचा जो चौकोन आहे, एक मिनिट थांबा मी तुम्हाला सर्व सविस्तर सांगते. तर बघा हा जो एक नंबरचा जो चौकोन आहे एवढा जो खालीपर्यंत आहे तो सोमवारचा आहे. सोमवारी आपल्याला ह्या सर्व कृती घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर बघा मंगळवारी आपल्याला या सर्व कृती घ्यायच्या आहेत. बुधवारी या सर्व कृती घ्यायच्या, म्हणजे इथं 6, 1 2 3 4 5 6, 6 वारांचे 6 इथं नमुने दिलेले आहेत, आपल्याला टाइम टेबल दिलेला आहे कोणत्या दिवशी काय करायचं आहे ते. त्याच्यानंतर बघा हे झालं आता आपलं 1 ते 6 तारखेपर्यंत, 7 तारखेला सुट्टी राहणार. परत 8 तारखेपासून काय करायचंय बघा ताईंनो, 8 तारखेपासून नवीन कृती असणार आहे. तुमच्या सुपरवायझर मॅडम कडून तुम्ही ही लिस्ट मागून घ्या किंवा सुपरवायझर मॅडमने प्रत्येक बीटच्या ग्रुपवर हे परिपत्रक शेअर केलं असेल, तुम्ही हे परिपत्रक पाहू शकताय. या परिपत्रकानुसारच खूप मोठा हे परिपत्रक आहे. या परिपत्रकानुसार सर्व अंगणवाडी सेविका ताईंनी, मदतनीस ताईंनी मुलांचं हे काम करून घ्यायचंय. खूप महत्त्वाची माहिती आहे या परिपत्रकामध्ये. आता जर या व्हिडिओमध्ये जर सर्व सविस्तर सांगत बसले तर हा व्हिडिओ खूप मोठा होणार आहे आणि सेविकाताई मोठा व्हिडिओ पाहण्यास कंटाळा देखील करतील. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आला असेल, म्हणजे तुमच्याजवळ जर ही माहिती आली असेल तरी तुम्ही नाही पाहिलं तरी देखील काही हरकत नाही, परंतु हे परिपत्रक खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो. जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका ताईंना, मदतनीस ताईंना हा व्हिडिओ शेअर करा. डिसेंबर महिन्यापासून आपल्याला आधारशिला बालवाटिका याचं हे एक प्रकारे हे आपल्याला टाइम टेबल आलेलं आहे. या वेळापत्रकानुसार डिसेंबर 2025 मध्ये ह्या सर्व कृती आपल्याला घ्यायच्या आहे. प्रत्येक दिवशी काय घ्यायचं आहे, कोणता खेळ घ्यायचा आहे किंवा काय करायचं आहे हे सर्व सविस्तरपणे सांगितलेलं आहे. त्यामुळे पूर्ण महिन्याभराचे शेड्यूल अगोदरच आल्यामुळे कोणत्याही अंगणवाडी सेविका ताईंना ह्या कृती घेण्यास अडचण निर्माण होणार नाही. खूप महत्त्वपूर्ण माहिती आहे ताईंनो याच्यामध्ये. तसेच आपल्या कल्पना आणि आपला अनुभव वापरून आपण वेगवेगळ्या प्रकारचे खेळ सुद्धा याच्यामध्ये घेऊ शकताय. हा व्हिडिओ आणि ही माहिती खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका ताईंना, मदतनीस ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.